तुमचे व्हिडिओ छान वाटते, एक नंबर वाटतो व्हिडिओ तुमचे.
आम्ही बीडचे आहे म्हणा, बीडचे.
हा, आम्ही बीडचे तर ऊस तोडायला आलेलो, ते भेटले होते आम्हाला. छान व्हिडिओ असतात.
मग आम्हाला विशाल हे कोळेकर, हा विशाल को कोळेकर ना
हा, ते आता आता आम्ही डमडम लावले. तळ्यानं सरळ डाव्या साईडला राईट घ्यायचा, अशी डांबर आहे.
हा त्यांनी सांगितलं आम्हाला की इकडं जावा.
डाव्या साईडला.
आता बघूया, आम्ही पण पहिल्यांदा आलोय. हे आमचे गावच आहे ते, इकडं गावाच्या साईडलाच आहे, पण पहिल्यांदा मी बाळेवाडीला आलेले आहे. तर आता त्या दादांनी सांगितलं आम्हाला, चला बघूया. चला गाईज, एकदाशी लग्नाचं ठिकाण गावलेलं आहे बाळेवाडीत देवरसवाडी. तर चला आता जाऊया. आज जाऊन काका बघून आल्यात, मी पहिल्यांदा आल्या. आम्ही कसं तळेवाडीला आणि आटपाडी, कोळं, करगणी ह्या गावाला जास्त गेलेलो आहे आणि इकडं बाळेवाडीला मी कधी आली नव्हती. तर आज आलो आता इथं लग्नाला, बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. तर चला बघूया तेच आहेत का, काका तर बघून आले आहेत आज जाऊन.
चला काही जंगलाला जाऊया.
हे बघा मांडव आहे, पाहुणे इथं गाठ पडले, मग बघूया चला कोण कोण आहे आता बघूया. हाय गाय, जे बघा हे माझ्या भावाचा मुलगा आहे आणि आलो एकदाशी, जिथं यायचं होतं तिथं आलो. तर बघा चला, आणि आता आमचे कुठं बसलेत बघूया. चला कुठं आहे ते आपले?
काही जण बंगल्यात बसलेत, काही जण घरात बसलेत.
हा तिकडं आहे रे.
तुम्ही भेटू शकता जाऊन.
चला चला. <laughs> तुम्ही हा किती वाजता आला तुम्ही? चला मग जेवूया, नंतर बोलूया. चला चला. हा हा तुम्ही को तुम्ही कोणाकडनं आलाय? मुलीकडूनच. मी आम्ही पण मुलीकडून.
मावशीची सख्खी नात आहे.
तिकडं आपले माणसं आल्यात सगळे.
बांगीला
त्यांना दिसले काय? त्यांना कुठं आहे? चला आता जातो आम्ही, नवरा नवरीला भेटूया. आणि चला आता उशीर होतोय मग आपल्याला जायला. होय जेवलो. नाही नाही बाबा एकदा. होय होय, चहा पिऊन पण जेवतात का?
नवरदेवाची यादी स्टेजच्या उजव्या बाजूला आहे. सर्व पाहुणे मंडळांनी जेवण करण्यासाठी द्यायचं आहे.
गाईज, ही नवरीची आई,
स्टेजच्या उजव्या बाजूला स्टेजच्या उजव्या बाजूला माणसं पंगत बसलेली आहे.
नवरीची आई.
जेंट्सची पंगत उजव्या बाजूला बसली आहे.
चला जाऊ. हा काढला.
वाढते.
तर बघा ही गाईज, ही माझ्या बहिणींच्या मुली आहेत त्या.
हनुमान सरगर करगणी युवा नेते यांचं आपल्याला मनोहर हार्दिक स्वागत आहे.
ही बहिणींच्या मुली, हे माझ्या बहिणी सगळ्या.
हनुमान सरगर युवा नेते करगणी.
हे बघा ही सगळी लाईन पुरी आहे ना, हे आपली जवळची पाहुणे आहेत सगळे. हे बघा इथं माझी आत्या आहे, इथं आत्या आहे माझी. <laughs> कशी आहे? बरे आहे? बरे आहे का? चला जाऊया. हा लक्ष जातो. चला.
चुलता चुलती धार घालण्यासाठी स्टेजवर हजर राहायचे.
हा
चुलता चुलती पाणी भांड घेऊन, चरबी घेऊन काय असेल ते.
चला जातो आता.
पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदते ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
हा तर काय हे बघा, ही पण माझी बहीणच आहे. ही सगळी लाईन आहे ना माझ्या बहिणी आणि त्यांच्या मुली. बाय.
जेवण केल्यानंतर हात धुण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी मंडपाच्या उजव्या बाजूला टँकरची व्यवस्था
जेवला का? जेवण झालं? चला. होय, जेवायसाठी यायचं असतंय का? तर धावपळ करून तसंच आलेलो असतो आपण तांदळाला गाठ घ्यायसाठी.
हात धुण्यासाठी एक पाणी पिण्यासाठी टँकर सोय केली आहे.
हा चला आता जाऊया आपण. आता झालं जेवण झालं, सगळं झालं आणि सगळ्याला सगळ्याची भेट पण झाली. चला आता आम्हाला वाटलं सापडतंय का नाही लग्न, पर लग्नाचं म्हणजे ठिकाण पण सापडलं. तर चला आता जाऊया. चला चला आता गाडीवर आले म्हणलं गाडीवर आपलं निवांत हवेशीर जाऊया.
चला.
लग्न तर झालं, तर जेवण पण झालं, तर आता मी निघतोय. तर चला डोंगर आजूबाजूला.
डोंगर निसर्गरम्य वातावरण आहे म्हणा, छान एकदम. हे काय इथं छान वातावरण आहे, एकदम मस्त आहे. हे बघा इथं बघा डोंगर किती जवळ आहे बघा.
आई,
हे बघा, हे बघा डोंगर, हे बघा किती जवळ आहे. आम्हाला सांगितलं होतं, पत्ता पत्ता दिलता की डोंगराच्या पायथ्याशीच घर आहे, तर बरोबर ते निघालं. तर चला तर चला गाईज, आज खरसुंडीला आलोय आम्ही. आणि हे बघा, चला देवळात दर्शन घेऊया आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा खरसुंडीचं सिद्धनाथ मंदिर, सिद्धनाथ देवस्थान. आज मंदिरात रविवार असल्यामुळं गर्दी पण आहे. हे बघा भरपूर गर्दी आहे. होय
तर आता आम्ही ग- मंदिरात आलोय आणि आम्ही दर्शन पण घेतलं. तर आ- आम्ही आता जातोय आणि कुठं जायचं ते पण दाखवते. चला.
चला चला द्या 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 हातात.
आजी तुम्ही आणि तुम्ही घ्या हा. सुट्टा नव्हता, आता काय करायचं, पाया पडायचं का असं हात हो असं असं असं. हा या आता ऊसाचा रस पिऊया जरा. मला सकाळचं जरा लवकर उठल्यामुळं ना धावपळ झाली आणि डोकं दुखायला आले, तर म्हटलं आता जरा असं थंड थंड रस पिऊया थोडासा, गार बरं वाटतंय जरा. गरमी लई चालली ना, तर गरमीत बरं वाटतंय जरा रस प्यायला. चला
आलोय आता उसाचा रस प्यायला. तर बाबा
चला आणाय गेलेत, तर चला मस्तपैकी रस पिऊया आणि या रस प्यायला सगळेजण. हे बघा काका आणाय गेल्यात.
नको.
सिया घेतो घे, हा हे घ्या ना, घ्या की.
बरोबर मस्त असतं म्हणजे.
चला रस प्यायचं चालू आहे आमचं. काय रस प्यायला काय आता आता जाऊया घरी. तर आता बघूया आता भिवघाटात जर जमलं तर आम्ही बहिणीच्या मुलीकडे जाणार आहे आणि तिथलं मग तुम्हाला दाखवते त्यांची शेती, परिसर, एकदम छान वातावरण आहे सगळं, तिथलं दाखवूया. चला आम्हाला म्हणायला लागल्या तर रस तसाच पिऊन जावा, पण कसं असतंय दिवसभर आपल्याला संसारासाठी आपण उभा राहून हे कष्ट करत असतोय आणि आपल्याला चांगलं नाही वाटत तसा रस प्यायचा, आणि हे कष्टाचं असतंय, त्यांचं त्यांना कष्टाची चीज झाली पाहिजे नाही. तर चला आता हे फोटो काढायचं म्हणतात, बघूया. चला तुमचा पत्ता सांगा.
सिद्धनाथ घोडेश्वर खरसुंडी येथे आपले घोडेश्वर क्षेत्र या ठिकाणी रसवंतीगृह आहे आणि आपल्याकडं येणारे भाविक भक्त गेली नऊ वर्ष एक नंबरचा रस या ठिकाणी मिळतो आणि प्रत्येक वेळी भाविक भक्त तेच रस पिण्यासाठी आवर्जून या ठिकाणी येतात. आपल्या रसाची क्वालिटी एक नंबर आहे. या ठिकाणी अवश्य श्री सिद्धनाथ घोडेश्वर या ठिकाणी भेट द्यावी ही मी
भेट द्या.
ही रोड रोड कुठला आहे सांगा, रोड.
नम्र विनंती आहे.
भिवघाट रोड.
आणि आपलं येणारं देवस्थान खरसुंडी भिवघाट रोड या ठिकाणी सिद्धनाथ घोडेश्वर देवस्थान आहे.
चला <laughs> चला म्हणलं जरा आता ह्यांनी म्हणलं संपाच घरी इथंच आहे. आ तू मग आपल्या फोन चालता तेव्हा मला माहित नव्हतं असं इथं नेमकं रोडलाच आहे. हा बघा काय आम्ही लहानपणी ना काय करायचो का आपण तळवाडीला, तळवाडीला काय करायचं सांग की?
अगं तुला कितींदा सांगितलं पण तू <laughs> मटण खायचं.
नाही मटण तर खायचं आजी आजी. किती म्हणजे मस्त होतं ना वातावरण सगळं, छान होतं एकदम मस्त होतं.
होय होय. आता तू तुझ्या लयच राज्यात गेल्यास पाकच दंग झाल्या.
आणि संसारात काय कशाच दंग ग बाई, मला आठवण येते की तुझी. आणि आम्ही नाही, आणि ऐका आम्ही लहान असताना काय करायचो मी आणि संपा, तर तळेवाडीला आम्ही कपडे धुवायला जायचो ना आपण तिथं मागं.
आलेच तर काय लय लांब नव्हती सांगली. हम्म. होय होय.
आणि ते काय होतं का ते छोटं छोटं निळं निळं,
आता ही काय तू काय ही करायला लागल्या का?
अगं माझ्या पोरांना दाखवेल ना आठवणी, माझ्या लहानपणीच्या आठवणी आहे त्या.
होय. खेळायचो आणि सवासणी ही असल्या की <laughs> एका ताटात जेवायचो.
हा खेळायचो सगळेजण मजा करा जाया मग होयच की. आणि किती मजा असायची.
तर लहानपणीच्या आठवणी बघा अशा आ कुठलंही त्या सगळे कामं असते आणि कशालाही त्या त्या कामात होत नाही.
ये की एक दिवस सगळी घेऊन. कुठं आमचं कांदा लावायला लागली.
बघा आता माझ्या मैत्रिणीला टाइमच नाही बघा, बघताय ना तुम्ही.
हम्म. बर. <laughs> रोज झोपलेली बसलेलीच असते, आज ती तेवढं ओप लावायला लागल्या.
आणि आमचा <laughs> हां, तर असं बघा टाइम मिळत नाही आम्हाला.
हम्म.
आणि असा टाइम मिळाला आज असते की मला पण आज आज आली का नाही त्यातनं मला कळल्या कळल्या संपाच घरीत आहे.
तुला टायमिंग नसतोय मेन सांग. टायमिंग असतं एवढ्या दिवसात.
तर म्हणलं आम्ही गेलेलो माघारी आलो.
जाय की घरात तर जाय, सून आहे, सून आहे घरात, जा ग मामी.
चल नुसतं दाखवून ते ये, चल ये की. गाईस माझ्या मैत्रिणीचं म्हणजे आमचे जवळचे माझ्या माझी मावशीच लागत्या. <laughs> ही माझी मावशी लागत्या, पण मी लहानपणी आम्ही संघ खेळल्या कुदलेल्या आहे, त्यामुळे आम्ही आरुतुर बोलतोय आणि एकाच वयाचं असल्यामुळं असं आमचं चालू असते.
लहानपणापासून दोघी मैत्रिणी.
<laughs> हां, तर मग हे बघा तिचं घर छान आहे, मस्त बांधलंय.
आज जाऊन बघ की,
तर बरं आहे ना सगळं?
सून बघ.
सगळं बरं आहे ना?
होय ओके.
संपा हे आपलं सोपान मामाचं कळलं ग मला, लय वाईट वाटलं, काय करायचं सांग.
का तुला तू तिथंच आहे की कळायच काय?
अगं हाय पर काय करायचं या कामात ना फोन नंबर सगळ्याचे गेल्या ती जिकडं तिकडं, ते काय कळत नाही आणि काय नाही.
हम्म?
फोन नंबर होते तर आपल्याला फोनवर कळत होतं, वैभव समाधी होता.
हम्म.
त्यानंतर माझं फोन बंद झाल्यामुळे ते सगळंच गेलं. मग म्हणलं आता आता वैभव काय करते
या की हो, इंजिनियर आहे की इथंच की सांगली इटा.
मग, हिथं आहे का कुठं? हां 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 असतंय काय. हां, आणि माझ्या बहिणीच्या मुलीकडं तर ती आता नाही आहे, ती गेल्या भाजी विकायला मुलासंग, मुलगा आणि दोघं जात्यात, तर भाजी विकाय गेल्यात. आता हे बघा ते तिची ननंदबाई इथं आणि ते आमच्या जावाई बापू <laughs> जावाई बापू आहेत, ते तांब्या घेऊन पाणी प्यायला लागलेत ते. तर गाईज बघा, हां हे बघा तुम्हाला म्हणलं का नाही आता आम्ही जाता जाता भेटून जाणार आहे. अरे धर तर मला. हे बघा इथनं आम्ही आल्ला आणलं होतं, तुम्हाला सांगते मी. हे बघा दाखवते, हे बघा हे बघा आल्लं ह्यांच्या इथनं रोपं घेऊन गेलते माझ्या बाई. आलंय पण आता किती आलंय काय माहित नाही मला, पण लावलंय. आणि हे काय कोबी ना, हा कोबी फ्लावर लावलंय बघा, तुम्हाला दाखवते.
कोबी फ्लावर आहे.
तर हे किती छान वाटतंय बघा, निसर्गरम्य वातावरण. हे बघा, हे बघा सगळं छान हिरवं हिरवं गार आहे एकदम. आणि त्याच्या मागं कष्ट कष्ट असतंय तुम्हाला माहितच आहे, कष्टाशिवाय काय नाही आहे. हे बघा
लई दाट झालं होते आणि इथं जरा पाण्यानं मार खाल्ला.
हे फ्लावर आणि कोबी का,
हा, फ्लावर कोबी.
हा ते हे काय दोन्ही जे एकसारखे दिसतात पानं. हे कोबी कोबी आणि फ्लावर आणि हे आलं बघा.
नाही पण फ्लावर.
सिया बाळासंग खेळ, सिया बाळासंग खेळ. चला जाऊया आता, आजी नाही हा करमत नाही बाबा संगी नसल्यावर. माझ्या बहिणीची मुलगी मोठ्या आणि मी तर आम्ही दोघी बराबरच आहे. सगळ्यात मोठी बहीण माझी, त्यानंतर मी सगळ्यात लहान, आणि मी लहान सगळ्यात. आणि मग ते बहिणीला मुलगी झाली ना ती माझ्या बरोबरचीच आहे. <laughs> तर आता तिला सुना सुना आल्या त्या. हे बघा तीन मोठे मोठे मुलं आहेत तिची पण सुना आल्या त्या.
तर आता ती भाजी काय गेलेली आहे शेतातली जी भाजी असते ना, तर मोठा मुलगा आहे, ते गाडीवर जात्यात, भाजी विकत्यात, घरची भाजी असते त्यामुळं न्यायचं आणि रोजच्या रोज विकून यायचं. तर चला आता दोन मिनटं बसतो आणि मग जाऊया. हे बघा, आणि गाठभेट नाही पडली ना तर मग मग कसं तरी वाटतं मला पण, म्हणून मी जास्त करून या- यायच्या भानगडीत पडत नाही. कसं ते सगळे जिकडे तिकडे संसारात रमलेले असतात, तर आपल्याला जेवायला लागतं की मग नाही गाठ पडलं तर चांगलं नाही वाटत. तर चला आता तरी पण घरचे आहेत सगळेजण, नात आहे छोटी, तिच्यासाठी खाऊ घेऊन आलतो. आता सिया बसल्या तिच्या संग खेळत. चला कशी चा चालायला लागले आता ना. हॉल आहे तिकडं मोठे मोठे ते द्राक्षाची बाग आहे. हे बघा द्राक्षाची बाग, हे सगळं हे बघा शेवट त्या खालीपर्यंत त्यांचंच आहे शेती, द्राक्षाची बाग आहे. अधिरा, हम्म, अधिरा अधिरा छान नाव आहे, छान नाव आहे, छान नाव आहे.
अधिरा. ए तुझं ती तिला ती तुझं ती ती तुझं
सियाला हा
हा बसलेला आहे तिथे, पाहुणं बसलेलं आहे.
इकडे दाखवा, इकडे बाय.
आमच्याकडे पण आहे.
बाहुलीची आजी आहे ती.
फोटो नाही हो, असंच आपलं.
आठवणी राहते त्या, काय करायचं, आलं की चाललं. तर चला काय हे बघा, आ, काय ख- आजी परतान काय नातवंड कसं, मी मावशी आहे संगीताची.
परतान परतान.
तर ही जी आजीची मी मावशी आहे, ही आहे ना, ही आमच्या बहिणीच्या बहिणीच्या मुलीची मुलाची मुलगी आहे.
ती आता गोपाळ तुम्हाला नातू पाहिजे. परतान म्हणा माझं.
हा तर परतान झालं. आणि मी आजी आहे, आजी पणजी आहे. हा पणजी पणजी. गरम गरम मुलापासून लांब आहे. हा मुलापासून लांब. चला काय आता जाऊया आता. लेकीची काय भेट झाली नाही तिथं, आपलं वायफळ्यामध्ये बाजारात बघूया, भेट झाली तर तुम्हाला दाखवेल मी तिथं. आता घरातली शेती आहे, घरच्या शेतीचा भाजीपाला आहे, त्यामुळं घेऊन जायला लागतोय ना. आणि मोकळ्या टायमाला तेवढंच होतं या दोन रुपये आपल्या संसारासाठी, तर कष्ट करायला काय वाया जात नाही. तर चला आता हे बघा सुनबाई बाई चालल्यात आता.
काय करणार
<laughs> हे बघा काका, हा चला
बस.
बसा आता, बसा तुम्ही बसा. हा ती सुटर येताना घाला, गार लागतंय कानाला बांधायचं होय की. ये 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 बघा सिया किती एन्जॉय करायला लागल्या शेताचं वातावरण. या सिया इथे या. इकडे इकडे द्राक्ष बाग दाखव. ये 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 ये
चप्पल नाही घातलं तर
घाल ना, घाल ना चप्पल. हे बघा द्राक्षाचं वेल बघा किती छान आहे.
तर गाईस
कष्ट पण तेवढंच असतंय, दिसतंय तसं नसतंय.
तर गाईस
कष्ट पण तिथं एकदम म्हणजे लय जीवाच्या पलीकडं शेतीला जपाय पण लागते आणि कराय पण लागतंय. तर हां इथे मला इथं इथं बगी बगीच्यात.
तर गाईस तुम्हाला एक सांगते.
हां पळ ये लवकर. हां फिर फिर इकडं. हां ये पळत.
आता मी आजीच्या शेतात आलोय.
हा, कसं वाटतंय शेत?
हा,
आणि हे कशाच वेल आहे मुला?
ग्रेप्स,
ग्रॅप्स मराठीत काय म्हणतात तिथं माग जा अजून माग.
अंगूर.
हा, द्राक्षाच्या बागेत हे बघा, हे बघा, हे बघा, छोटे छोटे आता मोहर लागायला लागला. हे बघा, हे द्राक्षाचा मोहर लागायला लागलाय, उन्हामुळे दिसत नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, आता ह्याला घड भरल्यानंतर किती एकदम मस्त दिसतं, छान दिसतं, पण कष्ट पण तेवढंच असतंय. हे बघा सिया बोल की आता, आता बोल लवकर पटपट.
तर गाईज आता गेले.
छान वाटतंय का? हा
हा, आणि बाळ गेले. बाल कुठे गेले?
हा,
बाल कुठे गेले?
बाळ बाळ गेले फिरायला.
फिरायला.
हा या.
गावाकडची मामाची बाग आहे.
जाऊया चला. हा या. हा, तुम्ही लांब या, लांब या. तर हे बघा विहीर, बघा विहीर, पाणी फुल्ल भरलेलं आहे.
दाखव.
पाणी किती आहे ना, त्यात मासा आहे ते. हा हे बघा पाणी फुल आहे, हे बघा फुल आहे फुल.
बस.
अरे हे बघा, हे बघा, हे बघा, हे माझ्या बहिणीची मुलगी आहे. <laughs> काय हा हा ना, चला जाऊ का मग मी? हा हे बघा, काका थांबले तिथं. आता जरा बाजार घेतला आणि इथं जरा बसलो बोललो, आता जाऊया चला. हा चला, आता बाजार झाला, थोडासा भाजीपाला पण घेतला ताजा ताजा, आपलं मिरची, फ्लावर, कोबी. आणि हे बघा ही तर बहिणीची माझी मुलगी आहे. तर शेतातला भाजीपाला आणलेला आपलं विकून जातात. जवळ आहे इथं, अर्धा तास लागतोय ना वायफळाला?
दहा मिनिटाचा रस्ता आहे, दहा मिनिटाचा रस्ता आहे.
हा दहा मिनिटाचा रस्ता आहे. हा तर चला आता गाईज जाऊया. हे चला चला आता जाऊया, लय उशीर झालाय, अंधार झाला का नाही मग दिसत नाही आम्हाला पण. आणि सिया आहे संघ, तर लवकर आपलं गेलेलं चांगलं. चला.